हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग. आज आहे संडे आणि उत्कर्ष गेलेला आहे म्युझिकचा, त्यांचा काहीतरी प्रोग्राम होता. तर म्हणजे कुणाचा तरी बड्डे येणार होते, तिथे त्यांचा प्रोग्राम होता, तर तो तिकडे गेलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याचे बाबाही त्याला पाहायला गेलेले आहेत. अगोदर मी त्याला सोडून आली होती क्लासला जाऊन, आणि पाऊस पण खूप आहे, तर मी सोडून आली होती आधी. तर पाऊसही आहे आणि मी आता बनवत आहे उत्कर्ष बाबा आणि आम्ही म्हणजे उत्कर्ष येणार आहे जेवण तिकडेच, कारण की तिकडे प्रोग्राम आहे ना, तिकडेच त्यांचं जेवण वगैरे होणार आहे. तर उत्कर्ष बाबा आणि मीच आहे. उत्कर्ष दूध वगैरे पिऊन गेलेलं आहे सकाळी. तर मी बनवलेली दोडक्याची भाजी आणि आता नाचणीची भाकर बनवते. तर आता फक्त नाचणीचंच पीठ राहिलेलं आहे, गव्हाचं पीठ बाजरीचं पीठ संपलेलं आहे. आणि त्याच दिवशी मला दळण करायचं होतं, पण शुक्रवारी चक्की बंद असते, तर त्या दिवशी केलं नाही. आणि काल खूप पूर्ण दिवस बिझीच होती, त्याच्यामुळे कालही टाईम भेटला नाही दळण करायला. त्याच्यामुळे मग मी आज करणार आहे दळण. आणि भात खाऊनही कंटाळा आला आहे, कारण की मी जे 7 किलो तांदूळ भरले होते ना, जो बासमती तुकडा होता तो मला वाटतं चांगला नाही आहे, कारण की त्याचं भात बनवण्याला चवच देत नाही बिलकुल. उलटं किती भाजीपाला वगैरे टाकला, म्हणजे आपल्या भाज्या वगैरे टाकल्या, मटेरियल टाकलं फोडणीला, तरीसुद्धा तो चांगला होत नाही. म्हणून असं वाटते कदाचित तो तांदूळ बरोबर नाही आहे. कारण का असं वाटायचं कदाचित चुकून झालं असेल, असं 2 वेळेस असं झालं की कदाचित मीच चांगला केला नसेल असं मला वाटायचं, पण तसं नव्हतं. कालही केला होता ना मी, तर त्याची चव काही बरोबर लागत नव्हती. त्याच्यामुळे मग आता ते तांदूळसुद्धा खाऊ वाटत नाही. दुसरा जो 2 किलो होता ना, तर तो चांगला आहे चवीला, तर तोच वापरूया. आणि आता ह्या तांदळाचं काय करू विचार करते, त्याला कसं वापरू. तर चला आता पहिलं नाचणीच्या भाकरी करून घेते. भाजी कशी झाली ती तुम्हाला दाखवते, कारण भाजी मी आधीच केलेली आहे आणि सुकी केलेली आहे दोडक्याची भाजी. 2-3 प्रकारे करत असते मी भाजी, पण आज जशी केली ना ती तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता सुकीच भाजी आहे ही. त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि थोडीशी डाळ टाकलेली आहे मुगाची. चण्याचीच टाकते मी, पण चण्याची डाळ शिजली नसती, कारण की आत्ताच ठरवलं होतं मी दोडकं करणार आणि लगेच म्हटलं डाळ शिजणार नाही म्हणून मग मी टाकली नाही. थोडीशी मुगाची टाकली आणि बाकी शेंगदाण्याचं वाटण वगैरे टाकले आणि सुकीच केली आहे. मला रश्श्याच्या भाज्या आवडत नाही, मला शक्यतो अशा बिना तेला म्हणजे बिन पाणी वगैरे टाकतात तेलावरच फ्राय केलेल्या भाज्या आवडतात. त्याच्यात पाणी टाकलेलं नाही, फक्त वाफेवरच त्याला शिजवून घेतलेलं आहे. इथे आता घेत मस्त अशी फुगलेली आहे.
कशी झाली आज भाजी? नेहमी उत्कर्ष सांगत असतो, आज तुम्हाला विचारते. हं? आज उत्कर्ष नाही ना खायला? काय करत होता तो?
सिंगिंग चालू होती.
ते बघ मम्मी, मला काय भेटलं.
छान परफॉर्म केल्याबद्दल. Very good, good job. कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं.
हां?
खूप चांगलं वाटलं.
खूप छान वाटलं. कोणतं गाणं गायलंस?
अरे हां, माझं महादेवांचं किचन. अरे, आमचे एक एजी होती, त्याने दिलं होतं महादेवाचं किचन.
कुठे ठेवलंस?
तिथेच आहे.
जाऊ द्यात.
खूप मस्त किचन होतं, बॅगला लावायचं.
हं?
बॅगला लावायचं होतं महादेवाचं.
असू दे, जाऊ द्या, राहिलं तर ठेवतील.
ते पण देवाचं होतं.
हो का? कुणी दिलं?
एक आजी होती, ते पण म्युझिक क्लासला येतात.
हं.
त्यांनी दिलं होतं.
हं, हं, हं.
तेच तर मी विसरलो.
नाही, आता परत गेलास ना त्यावेळेस विचार, माझं राहिलं होतं इथे आहे का?
ते
असेल तर देतील. हो.
ते जे डोनेशनमध्येच ठेवतात.
हां, मग ते राहील, नंतर भेटेल तुला. हं? छान वाटतंय ना आज? मला पण छान वाटतंय. उत्कर्ष न्यू ट्रॉफी घेऊन आलाय. हा ना?
आणि आता परत एक मौका आहे मला हे करायचा.
कधी?
पुढच्या थर्ड कॅप्टन बनायचं.
हां.
Did you know, Mama, that they have completed 90 years? Completed.
हं.
Yeah.
इतके ओल्ड आहेत?
Yeah.
हं.
And they can't walk. They can't walk.
हं.
They move around with a wheelchair.
हं.
Huh. Wheelchair.
हं, हं.
And I gave flower.
हं.
My ma'am gave me.
हं.
And I gave them.
नमस्कार केला?
Yeah.
काय म्हटले?
सुखी.
सुखी राहा.
They are Marathi.
हां.
Just speaks in Hindi.
हं. अनु होती?
Yeah.
हां, अनुचे बाबा आले ना याला? ते पण किती केअरिंग आहेत ना? किती केअर करतात सगळ्यांची. असे माणसं पाहिजे आयुष्यामध्ये, आहे ना? तशी तुला पाहिजे होती सिस्टर. कोणता घेतलायस ड्रॉइंग? दाखव.
Mola saves himself.
हे ड्रॉइंग दिलं आज उत्कर्षला काढायला. बुक आहे आणि काढू शकतोस.
Oh no, by mistakenly my eraser fallen On the book and it scribbled by on its own.
काय?
See, <laughs> this anyone is this drawer. He made a big lips like a joker on this clown. Thank you God that I noticed or I made the same funny man lips.
चल आता पूर्ण कर आणि अगदी फिनिश कर, कलर वगैरे सगळं, मग दाखव हं मला. हा, मग इंजेक्शन घेण्यासाठी गेलो होतो त्यावेळेस केलं होतं ना ट्रॅव्हलिंग.
ते आत्ताच, त्याआधी आपण जायचो घनसोलीला, आठवतं?
हो.
आपल्याकडे गाडी नव्हती.
हम्म.
जायचो आपण इथे नेरूळमध्ये जायचो, खारघरला जायचो बाय बस.
हम्म. दिली आहे ना?
नाही नाही, नको भाजी नाही. डाळ
दिली आहे पप्पा, घे.
नाही नाही.
असू देत, घे. जमेल का?
पुढे करते.
घ्या आता ताट करतो मी, चपाती करतो.
चपाती आहे.
उत्कर्ष, चपाती आणि डाळ खा जरा, नंतर मग भात खा.
भाजी नाही खाणार ते.
थोडीशी खा ना.
थोडीशी डाळ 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 डाळ.
राहू दे,
काय शेपू चांगला असतो पण. चपाती होते.
हा.